नमस्कार मित्रांनो, पारू पुढील भागामध्ये दिशा म्हणते, सासू मॉम, माझं काय चुकलं सांगा ना. सगळे ह्या पारूला सपोर्ट करत होते. खरं तर घरातील सुनेच्या मागे उभं राहायला पाहिजे, पण नाही. हे पारूचे कपडे बघितले, हे आपल्या आदित्याने दिले आणि माझा होणारा नवरा प्रीतम. ही स्क्रीन बघितली का? पारूसाठी प्रीतमनी लावली आणि माझा होणारा नवरा असून तो तिला मोटिवेट करतोय. पण एवढंच काय, मला काय हवं ते नको बघायला तो माझ्याकडे फिरकला पण नाही. आता दिशा खूप खोटं बोलत असते. प्रीतम म्हणतो, अगं मी आलो, पण अहिल्या त्याला हात करून थांबवते. प्रिया मनात म्हणते, किती खोटी ही मुलगी. प्रीतम सर गेले होते हिला भेटायला, पण हिने रूममधून घालून दिलं. दिशा रडत म्हणते, सासू मॉम खरंच सॉरी, पण माझं प्रीतमवर खूप प्रेम आहे, पण मला सतत भीती वाटत राहते त्याला माझ्याशी लग्न करायचं की नाही करायचं, किंवा त्याला मी आवडतच नाही आहे. प्रीतमकडे बघत म्हणते, सासू मॉम माझा खूप जीव आहे प्रीतमवर, पण त्याला माझी जरा पण व्हॅल्यू नाही. त्याच्या अशा वागण्यामुळे ना मी हे सगळं केलं. आईला म्हणते, आज जे काय घडलं ना ते चुकीचं होतं, पण तुझी पण एक बाजू आहे हे आज कळलं. मी तुला वचन देते दिशा, यापुढे ना प्रीतम तुझ्याशी नीटच वागेल. मी बोलेन त्याच्याशी, पण हे शेवटचं. दिशा म्हणते, हो सासू मॉम, I swell, मी अशी मिस्टेक परत कधीच करणार नाही. दामिनी हळूच म्हणते, काय गेम फिरवल्या दिशाने, डेंजर आहे ही. आईला बेडरूममध्ये जाते आणि एका बॉक्समधून राखी काढते. ती आता पॉकेटमध्ये टाकते. तेवढ्यात श्रीकांत येतो आणि तिच्यासाठी शायरी म्हणतो. ती म्हणते, श्रीकांत शेवटच्या श्वासापर्यंत मी प्रयत्न करणार. तो म्हणतो, अगं दगडाला पण पाझर फुटतो, कधी कधी माणसाला तर फुटणारच. आईला स्माईल करत म्हणते, त्याच दिवसाची वाट बघते मी. ही राखी एक दिवस हक्काच्या मनगटावर बांधली जाईल. इकडे एकजण आईल्याने पाठवलेला राखीचं पॉकेट घेऊन चाललेला असतो. श्रीकांत म्हणतो, नक्कीच. अगं आयुष्यामध्ये आपण एवढे चढउतार बघितले, तुझ्या आणि तुझ्या भावातलं हे अंतर नक्कीच दूर होईल आणि एक दिवस तुला ह्या राखीची ओवाळणी मिळणार. आईला म्हणते, श्रीकांत एवढी वर्ष झाली मी त्याला राखी पाठवते, तुला काय वाटतं तो माझी राखी बांधत असेल? पण श्रीकांत मात्र काहीच बोलत नाही. आईल्याचा भाऊ पॉकेटमधून राखी काढतो, फक्त तिच्याकडे बघतो, पुन्हा पॉकेटमध्ये टाकतो आणि ते ड्रॉवरमध्ये ठेवतो. त्या ड्रॉवरमध्ये आईल्याने पाठवलेल्या राख्यांचे सगळे पॉकेट असतात. श्रीकांत म्हणतो, बांधली असती तर अबोला पण दूर झाला असता ना, त्याचा फोन तरी आला असता. आईल्या म्हणते, किती वर्ष झाली ना त्याला बघून. श्रीकांत म्हणतो, मनापासून घातलेली साथ त्याच्यापर्यंत नक्कीच पोचेल. आईल्या हसून म्हणते, किती आशावादी आहेस तू. श्रीकांत म्हणतो, बी पॉझिटिव्ह, एक दिवस तुला अशी राखी नाही पाठवावं लागणार, तू त्याच्या डायरेक्ट मनगटावर मानशील.
पण इकडे अहिल्याचा भाऊ मात्र खूप ॲटिट्यूडमध्ये असतो आणि भिंतीवर त्याचा आणि प्रियाचा फोटो असतो. म्हणजे प्रिया ही अहिल्याची भाची असते. प्रीतम म्हणतो, प्रिया मॅडम तुम्ही सांगितलं ना म्हणून ते दिशाकडे गेलो आणि तिने माझा इन्सल्ट केला. प्रिया म्हणते, हो प्रीतम सर, तुमची काहीही चूक नाही. तेवढ्यात एक मेड येते आणि म्हणते, प्रीतम सर तुम्हाला अहिल्या मॅडमने बोलवलं आहे. तो घाबरून म्हणतो, का बोलवलं असेल? तो निघून जातो. प्रिया म्हणते, पारू ह्या दिशाबरोबर प्रीतम सरांचं लग्न झालं ना त्यांच्या आयुष्याचं वाटोळच होणार. त्यांचं लग्न तिच्याशी नाही झालं पाहिजे. आणि मला एक सांग, अहिल्या मॅडम इतक्या हुशार आहेत, मग त्यांना दिशा कशी ओळखू येत नाही? पारू म्हणते, प्रिया मॅडम दिव्याई कधीच चुकणार नाही. ते जे बी करतील ना विचारपूर्वक करतील. श्रीकांत म्हणतो, अहिल्या त्या दिशाचं वागणं मला अजिबात पटलं नाही. बिचारी पारू, तिला काय वाटलं असेल? आता अहिल्या पण पारूसाठी इमोशनल होते. तेवढ्यात मीराचा फोन येतो. ती म्हणते, अहिल्या अगं काय चाललंय? तू सुनाची बाजू घ्यायची सोडून एका मोलकरणीची बाजू घेते? अहिल्या म्हणते, मीरा काही माहीत नसेल ना तर मध्ये बोलायचं नाही. आणि आज दिशा चुकली आहे, तिने खूप मोठी चूक केली आहे. अहिल्याचा आवाज बघून मीरा म्हणते, हो हो अगं तिच्या वतीने मी माफी मागते. ती अशी का वागली ना तेच कळत नाही. नाहीतर अहिल्या तिला दुसरी अहिल्या व्हायचं बरं का. अहिल्या म्हणते, दुसरी अहिल्या व्हायची काही गरज नाही. ती प्रीतमची बायको आणि या घरची सून झाली ना तरी खूप होईल. अगं तिने स्वतःची ओळख तयार करावी. मीरा म्हणते, अहिल्या तिचं तरी काय चुकतं गं? एंगेजमेंट होऊन एवढे दिवस झाले पण लग्नाचा काहीच पत्ता नाही. तिची चिडचिड होणारच ना गं. अहिल्या म्हणते, ठीक आहे, उद्या गुरुजींना बोलवते आणि लग्नाचा मुहूर्त काढून घेते. मीरा म्हणते, अहिल्या उद्या रक्षाबंधन, मला तर कळालंच नाही तुला भाऊ आहे की नाही. आता अहिल्याचे डोळे भरून येतात आणि ती फोन ठेवते. श्रीकांत म्हणतो, अहिल्या काय झालं? ती म्हणते, श्रीकांत उद्या रक्षाबंधन आहे. दामिनी म्हणते, दिशा आज जी चूक केली ना ती पुन्हा करू नकोस. नशीब तुला वहिनीने घरात ठेवून घेतलं, नाहीतर तुझी आज हकालपट्टीच झाली असती. दिशा म्हणते, मी या घरची सून नाही झाली ना तरी चालेल, पण त्या पारूला मी माझा हिसका दाखवणार. दामिनी म्हणते, तू काळजी करू नको, त्या पारू आणि प्रियाचा बंदोबस्त मी करते. दिशा म्हणते, कसं? दामिनी म्हणते, उद्या रक्षाबंधन आहे आणि घरातील सगळ्या मोलकरणी प्रीतम आणि आदित्यला राखी बांधतात. मी त्या प्रिया आणि पारूला पण बांधायला लावील. तू बघ, ते अशा गायब होतील ना परत दिसणारच नाही. आणि तो मारुती भिकारडा येईल तोंडवर करून वहिनींकडून राखी बांधायला आणि काहीच आणत नाही बरं का, हात हलवत येतो. मला एक कळत नाही, या वहिनी भिकारड्यांना राखी का बांधतात?
उद्या मंदिरात किर्लोस्करांकडून खोबऱ्याच्या बर्फीचा प्रसाद जाणार आणि ती बनवणार स्वतः अहिल्यावहिनी. सावित्री किचनमध्ये म्हणते, आवरा लवकर, आत्ता मॅडम येतील. ती एका ताटामध्ये खोबऱ्याचा किस ठेवते आणि म्हणते, अरे देवा, साखर पण संपली, स्टोरूममधून घेऊन येते. ती निघून जाते. तेवढ्यात अहिल्या येते आणि म्हणते, पारू कुठे आहे? ती अजून आली नाही का? एक जण म्हणते, मॅडम आज रक्षाबंधन ना, तर पारू गणीला राखी बांधते. आता अहिल्याच्या डोळ्यात पाणी येतं. ती गॅस पेटवते, कढई ठेवते आणि त्यामध्ये खोबऱ्याचा किस टाकते. तिला भावाची एवढी आठवण येते आणि श्रीकांतचं बोलणं आठवतं. ती आता साखर म्हणून मिठाची बरणी घेते आणि त्यामध्ये टाकत राहते. असेच नवीन अपडेट जाण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.